लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीस जुलैच्या भागामध्ये कला अडखळते आणि अद्वैतची नजर तिच्याकडे जाते आणि तिच्याकडे नजर गेल्यावरती कलाचे डोळे अद्वैत पाहतो आणि आता तो लगेच विचार करतो, ही तर खरे आहे, ए थांब असं म्हटल्यावर ती कला घाबरते आणि तिकडून पळत किचनमध्ये जाते. खरे थांब खरे थांब असं म्हणत अद्वैत तिच्या मागावरती धावत पळत जात असतो. तोपर्यंत तिथला एक मुलगा वेटर त्याला अडवतो. ओ सर काय करताय? अद्वैत म्हणतो नाही नाही, मला ना आत्ता ही मुलगी गेली ना तिला भेटायचं आहे, ती किचनमध्ये गेलेली आहे. यावर तो मुलगा म्हणतो सॉरी सर, पण आमच्या कॅफेच्या किचनमध्ये जायला तुम्हाला अजिबात परवानगी नाहीये, तुम्ही किचनमध्ये जाऊ शकत नाही. कला गडबडते आणि लपून छपून हा चांदेकर आता मला शोधूनच काढणार आणि मग माझं काही खरं नाही असा विचार करत ती तिकडे उभी असते. तोपर्यंत अद्वैतला काही चैन पडत नाही. त्या मुलाने किचनमध्ये जायला अडवल्यावरती अद्वैत ताबडतोब येतो मॅनेजरकडे. मॅनेजरकडे आल्यावरती तो म्हणतो आत्ता मला ज्या वेटरने सर्व केलं होतं ना ती वेटर कोण आहे मला फक्त तिचं नाव सांगा, बाकी काहीही नको आहे. आता कला गडबडते, अरे बापरे, जर का मॅनेजरने माझं नाव सांगितलं तर माझं काही खरं नाहीये. पण मॅनेजर म्हणतात हे बघा, सध्या तरी मी तुम्हाला याबद्दल काही सांगू शकत नाही, कारण ते आमच्या कॅफेच्या रूलच्या विरोधात आहे. आमच्या कॅफेच्या रूलप्रमाणे अशी कुणाचीही आयडेंटिटी डिस्क्लोज करणं हे आमच्या रूलमध्ये बसत नाहीये. अद्वैत म्हणतो पण मला तिला भेटायचं आहे, मी तिला ओळखतो ना. यावर मॅनेजर म्हणतात ठीक आहे, तुम्ही तिला ओळखताय असं म्हणताय ना, मग कॅफेच्या बाहेर आल्यावरती ती तुम्हाला भेटेलच की. आता थोड्याच वेळामध्ये वर्किंग आवर्स संपतील, वर्किंग आवर्स संपल्यावरती ती बाहेर येईल, बाहेर आले की तुम्ही तिला भेटा. मॅनेजर आपल्या वसुलाचे पक्के असतात आणि त्या या सगळ्यामध्ये अजिबात अद्वैत आणि कला यांची भेट घडवून देत नाहीत, कारण वेटरेसला भेटणं आणि ते पण एका गिरायकाने हे त्यांच्या तत्वात बसत नसतं. अद्वैत विचार करतो आता काय करू आणि आता हिला तर मला रंगेहात पकडायचं आहे, आता जर का इथे मीटिंग करत बसलो तर खरेला पकडणं शक्य नाहीये आणि आज मला ही गोल्डन संधी मी सोडणार नाहीये. मग लगेचच अद्वैत दिवेकरांना कॉल करतो. हॅलो मिस्टर दिवेकर, म्हणजे कसं आहे ना, माझं काहीतरी अर्जंट काम निघालंय आणि त्यामुळे मला ही मीटिंग पोस्टपोन करावी लागते, आत्ता सध्या मी ही मीटिंग करू शकत नाहीये, प्लीज तुम्ही कोऑपरेट करा का? दिवेकर म्हणतात ठीक आहे, तुम्ही तुमच्या सेक्रेटरीला कळवा की पुढची डेट घ्यायला. अद्वैत म्हणतो हो हो, मी सानिकाला फोन करून कळवतो, तुम्ही काळजी करू नका, मी तिला अपडेट्स पण देतो आणि पुढची लवकरात लवकर आपली मीटिंग ॲडजस्ट करतो. कला हे लपून छपून सगळं ऐकत असते. कला ऐकते की याने आपली आत्ताची क्लायंटची मीटिंग ही पोस्टपोन केले आणि ही मीटिंग पोस्टपोन करून हा नक्कीच घरी मला बघायला गेला असणार. काय करू काय करू, आत्ता जर का मी इकडे थांबले आणि त्याला तिकडे गेल्यावरती मी दिसले नाही तर त्याला कन्फर्म होईल की मीच कॅफेमध्ये काम करत होते आणि उगाचच हा तमाशा करेल. मग मात्र कला मॅनेजरकडे येते आणि सर माझे वर्किंग आवर संपलेले आहेत, माझे वर्किंग आवर संपल्यामुळे मी आता घरी जाऊ शकते का, मला अर्जंटली एक काम आहे. त्यावरती मॅनेजर म्हणतात थांबा, तुमचा हिशोब करतो, पैसे सुद्धा घेऊन जा. यावरती कला म्हणते नको नको, आत्ता सध्या मला थांबायला वेळ नाहीये, तुम्ही एक फक्त काम करा, की माझे जे पैसे होतील ना तुमचं नुकसान कापून ते घरी पाठवून द्याल का? मॅनेजर म्हणतात ते पण ठीक आहे. असं म्हणत मॅनेजर कलाला कोऑपरेट करतात. मग कला त्यांचे आभार मानते आणि धावत पळत अद्वैतच्या आधी घरी येण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता सरोज ऑफिसला आलेली असते. सरोजच्या मागोमाग रोहिणी सुद्धा येते. रोहिणी तिच्या मागोमाग येते. सरोज आल्यावरती ती सगळ्या अपडेट्स घ्यायला लागते. आतापर्यंत बँगलोरच्या ऑफिसमध्ये काम करत असल्यामुळे सरोजला इथल्या काही अपडेट्स नसतात, म्हणून सरोज त्यांना आल्या आल्या विचारते आणि सरोज आल्या आल्या बाकी सगळा स्टाफ उभा राहतो आणि सरोजला ग्रीट करायला लागतो. Good morning madam, good morning madam असं म्हणत सरोजला ग्रीट करत असताना रोहिणीला कोणीही ग्रीट करत नाही. रोहिणी मागे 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 नुसती येत असते. तोपर्यंत आता वेटर येतो आणि मॅडम तुम्ही काय घ्याल, चहा की कॉफी? सरोज म्हणते मी ना गरम गरम चहा घेईन. असं म्हटल्यावरती रोहिणी सांगते ज्यूस. आता रोहिणी ज्यूस म्हटल्यावरती पटकन आणण्यासाठी न जाता इकडे आता तो पिऊन असतो, तो इकडे अप्रुव्हल घेण्यासाठी पाहतो तो म्हणजे सरोजकडे. सरोज म्हणते हा आण तिच्यासाठी ज्यूस. सरोज जेव्हा ज्यूस आण म्हणते तेव्हाच तो जातो आणि रोहिणी हे सगळं नोटीस करते की सरोज वहिनीच्या बोलण्याप्रमाणे हा सगळं गेला. असं म्हटल्यावरती मग मात्र तो जातो आणि रोहिणीच्या मनामध्ये चिडचिड सुरू होते. आता इकडे सरोज अद्वैत बद्दल विचारते आणि सानिकाला म्हणते काय ग अद्वैत कुठे गेलाय? यावरती सानिका म्हणते दिवेकरांची महत्वाची मीटिंग आहे, त्या मीटिंगसाठी ते गेलेत. असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते ठीक आहे मी माझ्या रूममध्ये आहे आणि ती केबिनमध्ये बसायला जाते आणि तिथे एकटीच रोहिणी उभी राहते. रोहिणी म्हणते काय माझी अवस्था, म्हणजे मी हिच्या सोबत आले तर कुणी मला साधं ग्रीट पण नाही केलं, सगळ्यांनी सरोज वहिनीलाच गुड मॉर्निंग म्हटलं आणि मी ज्यूस मागितला तर त्याचं अप्रुव्हल घेण्यासाठी तो पिऊन सरोजकडे बघतोय. मी ह्या इथल्या आधीपासून आहे, मी आधीपासून या घराची मुलगी आहे, ही माझ्या नंतर आली तरी सुद्धा ही मला माज दाखवणार नाही, नाही माझी किंमत इथे इतकी कमी झाली ना, मला हे सहनच होणार नाही. असं म्हणत रोहिणी चिडलेली असते आणि इकडे आल्यावरती तिला मिळालेली ट्रीटमेंटमुळे ती अधिकच भडकते. तोपर्यंत आता एक कामगार येतो, म्हणजे तिथे काम करणारा माणूस येतो आणि तो म्हणतो एक्सक्यूज मी मॅडम, जरा तुम्ही साईडला उभ्या राहाल का? असं म्हणत तो रोहिणीला आता एकदम बाजूला उभा राहायला सांगतो. रोहिणी अधिकच चिडते, माझ्याच इकडे मी मालकीण असून मला बाजूला उभं राहायला सांगतोय, एवढी ह्याची हिंमत. आणि चिडलेली रोहिणी आता सगळा राग त्या पिऊनवरती काढते. ज्या वेळेला पिऊन रोहिणीसाठी पाणी घेऊन येतो, रोहिणी ते पाण्याचा ट्रे धुडकावते आणि आता तिकडून रागारागात निघून जाते. ट्रे खाली पडतो, सगळ्या काचा फुटतात, खूप मोठा आवाज होतो आणि तोपर्यंत हा आवाज ऐकून सरोज बाहेर येते. काय झालं काय झालं असं म्हणत सरोज पिऊनला विचारते. पिऊन म्हणतो काही नाही मॅडम, रोहिणी मॅडमसाठी मी पाणी घेऊन आलो होतो, पण रोहिणी मॅडमनी तो ट्रे धुडकावून दिला. आता मात्र सरोजच्या लक्षात येतं की रोहिणीची का चिडचिड होत आहे, हिला मान पान, हिला मान मरातब हे सगळं हवं आहे आणि ते सगळं मला मिळाल्यामुळे हिची चिडचिड होते. सरोज म्हणते जाऊ दे तुम्ही साफ करा असं म्हणत सरोज तिच्याकडे दुर्लक्ष करते.
तोपर्यंत धावत पळत जीवाच्या आकांताने अद्वैत पोहोचतो तो म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये आणि धावत पळत जातो आपल्या रूममध्ये आणि रूममध्ये कला नसते. मग तो भलताच खुश होतो, बघितलं बरोबर मला फसवत होती काय, आज हिचा सगळं उट्ट मी काढणार आहे, हिला आज मी अडकवणार आहे, मला अडकवते काय, आता हिला येऊ दे घरामध्ये, ही घरात आली की मी सगळ्यांनाच सांगणार ही तिकडे काय काम करत होती ते. असं म्हणत खूप धावत पळत आल्यामुळे दमल्यामुळे अद्वैत आता पाण्याचा ग्लास घेतो, पाणी प्यायला लागतो, पण तोपर्यंत त्याला वॉशरूम मधून आवाज येतो. वॉशरूम मधून आवाज येत असताना अद्वैत विचार करतो ही कुठे गेले, मी कॉल करून बघतो. आत्ताच्या आत्ता हिला कॉल करतो आणि तिला सांगतो की मी तुला कॅफेमध्ये रंगेहात पकडलेला आहे. असं म्हणत अद्वैत ताबडतोब तिला कॉल करतो. कॉल केल्यावरती मग मात्र कला वॉशरूम मधून बाहेर येते. अद्वैत म्हणतो तू आणि इथे? यावरती कला म्हणते अरे मी इथे म्हणजे काय, मी इथेच असणार होते ना. यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही तू खोटं बोलतेस, तू आत्ता तिथे आत्ता इथे नक्की काय चाललंय? कला म्हणते अरे तू काय बोलतोयस ते पहिले सांग, मी इकडेच असते, मी घरातच असते, काम करत असते, तू काय इतका गोंधळलेला आहेस आणि इथे आणि तिथे काय करत आहेस? यावरती अद्वैत म्हणतो मी मीटिंगसाठी गेलो होतो, तू मला फसवू शकत नाही. कला म्हणते तुझी मीटिंग ना, मग मी तुला का फसवेन? कला वेळ घेऊन पेडगावला जाते. अद्वैत म्हणतो हे बघ तू वेळ घेऊन पेडगावला जाऊ नकोस हा, मला माहितीये तू कुठे होतीस ते, शटअप, लवकर कबूल कर की तू तिकडे गेली होतीस. यावरती कला म्हणते हो म्हणजे मी गेले होते. यावरती अद्वैत म्हणतो कसं पकडलं कसं पकडलं? कला म्हणते ह्यात काय पकडायचं, मी किचनमध्ये गेले होते, म्हणजे गाजराची कोशिंबीर करायला दाण्यांचा कूट करायचा होता ना, त्यासाठी गेले होते. कसं आहे ना, दाण्यांचा फ्रेश एकदम कूट केला ना की छानपैकी कोशिंबीर करायला छान होतं. गाजर चिरायचं, थोडंसं मीठ लिंबू टाकायचं आणि वरून दाण्यांचा कूट टाकला ना, आहा हा काय कोशिंबीर होते, बाकी काही करायची त्याला गरज नाही. अद्वैत म्हणतो तुझी पाककला आहे ना, ही पाककला तुझ्याकडेच ठेव, मला ह्या पाककलेचे धडे देऊ नकोस, मला फक्त इतकं सांग तू कुठे गेली होतीस? यावरती कला म्हणते अरे कुठे काय, मी सांगते ना किचनमध्ये गेले होते आणि असंबद्ध बडबडतोय चांदेकर, काय झालंय, डोक्यावर परिणाम बिणाम झाला की काय? यावरती अद्वैत म्हणतो माझ्या नाही, डोक्यावर परिणाम तुझ्या झालाय, तू आत्ता इथे असतेस तत्ता तिथे असतेस, मला काही कळतच नाहीये. कला म्हणते अरे काय बोलतोयस, कुठे होते सांग बरं. यावरती अद्वैत म्हणतो मी मीटिंगसाठी कॅफेमध्ये गेलो होतो, त्या कॅफेमध्ये तू होतीस. कला म्हणते मी आणि कॅफेमध्ये? हे बघ मी ना घरी जेवण करते, सगळ्यांच्या आवडीचं जेवण करते, सोबत मला जे आवडतं ते पण करते आणि त्यामुळे मला कॅफेमध्ये जायची का गरज पडले? मी ना घराच्या बाहेरचं अन्न काही खात नाही आणि घरात ताजं जेवण होत असताना मी कॅफेमध्ये जाऊन खाईन? सिरियसली चांदेकर तुला असं वाटतं? असं म्हणत कला उलट सुलट बोलायला लागते.
यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तू कॅफेमध्ये खाण्यासाठी नव्हती गेलीस. कला म्हणते, मग आता नवीन काय, मी कॅफेमध्ये का जाईन? यावरती अद्वैत म्हणतो, तू कॅफेमध्ये काम करायला गेलेलीस. कला म्हणते, चांदेकर तू डोक्यावर पडलायस का? मी कॅफेमध्ये काम तरी का करायला जाईन? म्हणजे तुझं असं झालंय का की जळीस्थळी काष्टी पाषाणी तुला मीच दिसते आहे, कुठेही गेलं तरी मीच दिसते आहे? अद्वैत म्हणतो, तू विषय बदलू नकोस, विषय बदलून विषयाला फाटे फोडू नकोस. मी तुलाच पाहिलं पण मला कळत नाहीये की तू माझ्या आधी इकडे येऊन कपडे कसे चेंज केलेस. यावरती कला म्हणते, अच्छा म्हणजे तुला असं वाटतंय का की मी सर्व गुण संपन्न आहे? तर आहे मी सर्व गुण संपन्न, घे बाबा मी कबूल करते. यावरती अद्वैत म्हणतो, तू त्या कॅफेमध्ये होतीस, मी पाहिलेलं आहे. कला म्हणते, मी त्या कॅफेमध्ये नव्हते, तुला वेड लागले. असं म्हणत रागारागात कला बाहेर निघून जाते आणि ती विचार करते, नशीब नशीब या आगाऊ चांदेकरच्या आधी येऊन मी ठपले होते. जर का मला याला उशीर झाला असता तर या चांदेकरने खूप गोंधळ घातला असता, याने मला तर अगदी रंगेहात पकडलं असतं आणि मग सगळ्यांनाच कळलं असतं की मी तिकडे कॅफेमध्ये कामाला गेले. असा विचार करत उदास मनाने आता इकडे कला खाली येते तर तिला रजनी भेटते. रजनी म्हणते, कला बस ना, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती कला म्हणते, काय झालं रजनी मॅडम, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती रजनी म्हणते, नाही ग, तू बस ग, मी तुला सांगते काय झालंय ते. म्हणजे सोहम कसं आहे, सोहम तुझ्याशी नीट बोलतो ना, तर मला हल्ली सोहमची खूप काळजी वाटते. यावरती कला म्हणते, सोहमची काळजी? काय झालंय सोहमला? तर आता रजनी सांगते, काही नाही ग, म्हणजे खूप चिडचिड करतो, काही प्रश्न विचारला साधी गोष्ट असेल तरी चिडचिड करतो, काही बोललं तरी चिडचिड करतो. मला तर अशी शंका आहे ना, तो प्रेमाभिमात पडलाय काय ग, आणि काहीच कळत नाहीये. तुझ्याशी कसं तो मनमोकळं करतो ना, तर प्लीज प्लीज तू त्याच्याशी बोलशील का, त्याच्याशी बोलून त्याचं मन काढून घेशील का? यावरती कला म्हणते, तुम्ही रजनी मॅडम कसली कसली काळजी करू नका, मी आत्ताच्या आत्ता सोहमशी बोलते, सोहमशी बोलून त्याला नक्की काय वाटतं किंवा त्याच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते. असं म्हणत कला आता ताबडतोब सोहमला भेटायला येते. सोहम त्यावेळेला मोबाईलमध्ये काजलचे फोटो पाहत असतो आणि आता तो विचार करत असतो, का मी जिच्यावरती प्रेम करतो ती माझ्यावरती का नाही प्रेम करत आहे? तितक्यात तिथे कला येते. कला म्हणते, येऊ का आतमध्ये? यावरती सोहम म्हणतो, ये ना ये ना वहिनी आतमध्ये. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता कला आतमध्ये येते. कला आतमध्ये येते आणि मला तुझ्याशी ना इथे आलं ना की जरा छान वाटतं. चांदेकरांच्या घरामध्ये ही तुझी एकच रूम अशी आहे की इथे आलं ना की मला बदलल्यासारखं वाटतं. ज्या वेळेला मी उदास असेल ना तेव्हा मी इकडे रूममध्ये येत जाईन, कारण ही रूम एका कलाकाराची आहे आणि एका कलाकाराला काय वाटतं हे फक्त दुसरा कलाकारच जाणू शकतो. तर आज हा कलाकार काहीच करत नाहीये, म्हणजे काहीतरी पेंटिंग किंवा काहीतरी. यावरती सोहम म्हणतो, कलाकाराने काहीतरी करायला कलाकाराचा मूड हवाय ना. यावरती कला म्हणते, असं काय बोलतोयस, का मूड नाहीये तुझा? यावरती काहीही सांगायला नकार देत सोहम म्हणतो, नाही नाही तसं काही विशेष नाहीये. यावरती कला सांगते, तुला एक गंमत सांगू का?
अरे ना माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे तिचं आणि तिच्या बॉयफ्रेंडचं भांडण झालं. तिच्या बॉयफ्रेंडचं भांडण झाल्यामुळे ती अशीच ना उदास बसली होती, कोणाशी काही बोलायची नाही, कोणाला काही सांगायची नाही आणि ती ना अगदी एकदम सगळं हरल्यासारखी बसली होती. मग मी तिला समजावलं की हे बघ, तुझा बॉयफ्रेंड तुझ्याशी बोलत नाहीये म्हणून तू इतकी उदास होतेस, पण तुला ही गोष्ट लक्षात येते का की तुझं हे एकच नातं नाहीये, तुझी अनेक नाती आहेत ना. मग जर तू एक नातं तुझ्याशी बोलत नाहीये म्हणून या सगळ्यामध्ये इतका अस्वस्थ इतकी अस्वस्थ होत असशील तर मात्र तुझे आई वडील, तुझे बहीण भाऊ आणि तुझी बाकी असलेली नाती त्यांचं काय, ती नाती तुझ्यापासून दुरावली जातील की नाही? तेव्हा तिला समजलं की हो, आपण एका नात्यामुळे हे सगळं करतोय. आणि मग जरा ती हुला हुरूप आला. यावरती सोहम म्हणतो मग काय घडलं? यावरती कला म्हणते मग घडलं काय, मी एक दिवशी तिच्या बॉयफ्रेंडची आणि तिची भेट घडवून आणली. दोघांची भेट घडवून आणल्यावरती मग मात्र ते दोघं जण जेवायला एकमेकांना भेटले ना, त्यावेळेला त्यांच्यामधले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. सगळी विस्कटलेली घडी होती ना ती अगदी सुरळीत झाली. यावर सोहम म्हणतो काय, विस्कटलेली नाती पुन्हा जुळू शकतात का? कला म्हणते का नाही जुळू शकत, विस्कटलेली नाती ना एक प्रामाणिक प्रयत्न केला ना तर त्याच्यामुळे नक्कीच सुधरू शकतात. पण काय रे, तू का हे विचारतोयस? यावरती सोहम म्हणतो नाही नाही वहिनी, सहजच विचारतोय. कला म्हणते ठीक आहे, मग मी निघू का? आता कला निघायला जाते तोपर्यंत सोहम म्हणतो वहिनी मी प्रेमात पडलोय. असं म्हटल्यावर ती कला मागे वळते आणि कुणाच्या? सोहम म्हणतो ते महत्वाचं नाहीये, पण मी प्रेमात पडलोय, पण त्यापेक्षा एक चुकीची गोष्ट अशी आहे की मी जिच्या प्रेमात पडलोय ना तिचं माझ्यावरती प्रेमच नाहीये. कला म्हणते काय, मग तू तिला हे आपल्या मनातली गोष्ट सांगितलेली आहेस का? यावरती सोहम म्हणतो हो, माझ्या मनातली गोष्ट मी तिला सांगितले, पण तिने स्पष्ट नकार दिलाय. काय करू वहिनी मी? कला सांगते ती तुझी मैत्रीण आहे ना? यावर सोहम म्हणतो हो. मग कला सांगते मग तू मैत्री पण तोडलीस का? सोहम म्हणतो तिचं माझ्यावरती प्रेम नाही, मग काय करू? कला सांगते असं नाही, ती तुझी जर का मैत्रीण होती ना तर मैत्रीचं नातं हे टिकवून ठेव, तुझी तिच्यावरची मैत्री कमी होऊ देऊ नकोस, तिच्याशी गप्पा मार, तिच्याशी बोल, तिला भेट आणि तिला तुझ्या प्रेमाची जाणीव करून दे. तोपर्यंत कलाला माहीतच नसतं की सोहमचं ज्या मुलीवरती प्रेम आहे ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ती आपली काजल आहे. यावर सोहम म्हणतो खरंच वहिनी ती बोलेल माझ्याशी? कला सांगते जर ती तुझी खरी मैत्रीण असेल ना तर तुझ्याशी नक्की बोलेल, तू कोणत्याही प्रकारे काळजी करू नको. असं म्हणत कला आता सोहमला त्या मुलीसोबत बोल असा सल्ला देते आणि सोहम खूप खुश होतो. Thank you thank you so much वहिनी, तू मला इतका काही मोलाचा सल्ला दिलास ना, आता याच सल्ल्याचा उपयोग करून मी तिला फोन करणार, तिच्याशी बोलणार, मैत्री पुन्हा चालू करणार असं म्हणत सोहम खुश होतो. तोपर्यंत रजनी इकडे किचनमध्ये लसूण साफ करत असताना कला येते. रजनी म्हणते काय ग कला, काही झालं का? कला म्हणते हो, तो अगदी नॉर्मल आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. पण आता इकडे कला तो प्रेमात पडलाय हे सांगत नाही, कारण निघताना सोहमने वचन घेतलेलं असतं की वहिनी तू आईला ह्यातलं काही सांगू नको, प्रॉमिस कर. त्यामुळे कला प्रेमाचं काही बोलत नाहीये. रजनी म्हणते खरं सांगू का तर माझ्या डोक्यावरचं खूप मोठं ओझं गेलं, कारण ना तो काही बोलतच नव्हता. कला म्हणते नाही नाही तुम्ही त्याची काळजी करू नका, आता तो एकदम ओके आहे. यावरती रजनी म्हणते एक काम करूया आपण ना आज काहीतरी त्याच्या आवडीचं बनवूया. यावरती कला म्हणते हा आज त्याच्या आवडीचं सगळं जेवण बनवूया जेणेकरून तो खुश होईल. यावरती रजनी म्हणते बटाट्याच्या काचऱ्या बनवूया का, तुला पण खूप आवडतात ना? यावरती कला म्हणते हो मला पण खूप आवडतात. मग रजनी म्हणते चल आपण छानपैकी बटाट्याच्या काचऱ्या बनवूया जेणेकरून सोहम खूप खुश होईल. मग दोघी जणी बटाट्याच्या काचऱ्या बनवायला लागतात आणि आता इकडे कला सांगते खरं सांगू का तर चांदेकरांच्या घरामध्ये ही एकच अशी व्यक्ती आहे ना जी कलेशी निगडीत आहे आणि कलाकाराला दुसऱ्या कलाकाराचं दुःख किंवा दुसऱ्या कलाकाराच्या मनात काय चाललंय हे समजतं. तसंच माझं आणि सोहमचं नातं आहे. या घरात आल्यापासून सोहम एकच व्यक्ती आहे की जी मला समजून घेऊ शकला. असं म्हणत कला खूप खुश होते, रजनी पण खुश होते. तितक्यात खुश होत असतो सोहम पण तिकडे येतो. सोहम अगदी खुशीत असतो आणि म्हणतो रजनी आज काय जेवायला? कला म्हणते सोहम. यावरती सोहम म्हणतो चालतं ग, एवढं रजनी बिजनी बोलणं चालतं, आज काय आहे आवडीचं? यावरती रजनी म्हणते बटाट्याच्या काचऱ्या. बटाट्याच्या काचऱ्या म्हटल्यावरती सोहम खूप खुश होतो आणि म्हणतो आई thank you हा बटाट्याच्या काचऱ्या बनवल्यास. यावरती रजनी म्हणते अरे या फक्त काही तुझ्या स्पेशल नाहीयेत, या आवडीच्या आहेत त्या म्हणजे कलाच्या सुद्धा, दोघांच्या आवडीचं मी जेवण बनवते. मग आता सोहम खुश होतो आणि कलावहिनी तू पटकन जेवण बनव, माझ्या रूम मध्ये ये, मी ना माझं अर्धवट राहिलेलं पेंटिंग पूर्ण करतोय, ते पेंटिंग मला तुला दाखवायचं आहे, लवकरात लवकर येशील ना? कला म्हणते हो मी माझ्या बटाट्याच्या काचऱ्या झाल्या की ताबडतोब वरती येते. तोपर्यंत कला आता सांगते की आपल्याला किराणा सामानाची यादी पण बनवायला पाहिजे आणि त्यासाठी मी आता सगळे यादी करण्यासाठी ती आता कागद काढण्यासाठी ड्रॉवर खोलते. ड्रॉवर खोलून ती कागद करायला जाणार, तितक्यात त्या ड्रॉवरमध्ये खाली असलेले तिचे पेंटिंग म्हणजे तिचे काढलेले डिझाईन सुद्धा असतात आणि आता ते डिझाईन काढताना म्हणजे कागद काढताना डिझाईन खाली पडतात. यादी करण्यासाठी कागद काढत असताना पडलेले डिझाईन नेमके अद्वैतच्या पायाजवळ पडतात. अद्वैत येतो आणि आता कला गडबडते. आत्ता जर का याने हे डिझाईन घेतले तर माझं काही खरं नाही असा विचार करत ती तिकडेच उभी राहते आणि आता तिला कळतं की आपण लपून छपून ठेवलेले डिझाईन अद्वैत पाहणार. तोपर्यंत अद्वैत येतो, ते डिझाईनचे पेपर उचलतो आणि कला ताबडतोब त्याच्याकडून ते पेपर हिसकावून घेते. अद्वैत म्हणतो हे काय आहे, म्हणजे आता माझ्या हातातनं पेपर हिसकावून घेण्याची तुझी हिंमत कशी झाली? कला म्हणते अरे असं काय करतोयस, ते पेपर तू काय बघून करणार? रजनी म्हणते अद्वैत अरे ते पेपर तुझ्या कामाचेच नाहीयेत, म्हणजे आम्ही यादी करतोय ना वाण सामानाची, त्याचे पेपर आहेत, ते बघून तू काय करशील? यावरती अद्वैत म्हणतो हो पण हिने माझ्या हातातून हिसकावून का घेतले?
कला म्हणते, कारण ते बघून तुला काही उपयोगच नाहीये ना, आम्ही यादी करतोय. असं म्हणत कला ते पेपर घेते आणि अद्वैतच्या हातातून हिसकावून त्याला दाखवतच नाही. पण त्यानंतर लबाड रोहिणी हे पेपर पाहते. रोहिणी हे पेपर पाहते आणि काय चाललंय ह्या कलाचं, म्हणजे अद्वैतला सांगते की वाण सामानाची यादी करते आणि हे डिझाईन काढते आहे, काहीतरी हिचं चाललंय, म्हणजे हे मला सोडता कामा नये, हिच्यावरती पाळत ठेवायला पाहिजे. ही नक्की काय करते, कुठे जाते, कशी करते हे मला समजून या घरात धमाका करायला पाहिजे. मला किंमत नाही, माझ्या मुलाला किंमत नाही, सगळी किंमत यांनाच. आता मी बघ कसा धमाका करते, असं म्हणत रोहिणी आता काहीतरी वाईट गोष्ट करायला चाललेली असते.